यशदा या प्रशिक्षणातील शिखर संस्थेमध्ये प्रशिक्षण घेतल्यानंतर शिक्षकांना प्रशिक्षण देताना घेतलेल्या अनुभूतींचा खजाना प्राचार्य बी.डी. कुंभार यांनी भावकल्लोळ या पुस्तकात नोंदलेला आहे. त्यातील अनुभूतींचं वाचन. आजची कथा प्रेमपत्र. सापडायला हवा हो सर. सापडला ना की असा फोडून काढतो बघा. लिहिणं तर सोडाच, वाचणं पण विसरला पाहिजे बघा. बरकाळे सर तावातावाने बोलत स्टाफरूममध्ये शिरले. त्यांच्यासोबत दिंडे सरही स्टाफरूममध्ये आले आणि म्हणाले, अहो सर, पण सापडणार कसा? ते बघा ना, सोपं आहे का ते? बरकाळे सर म्हणाले, न सापडायला काय झालं, जरा शोध घेऊया. हो सर, थांबा तुम्ही. या दोघांच्या मोठमोठ्याने व तावातावाने बोलण्यानं स्टाफरूममधील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ज्येष्ठ पर्यवेक्षक देसाई सर म्हणाले, बरकाळे सर, काय झालं? एवढं कोणावर चिडलाय? अहो सर, प्रकारच तसा झालाय. काय ही आजकालची पोरं फारच बिघडलीत हो. पोरीबाळींनी शिकायचं की नाही? असं झालं तर पोरी शाळेत यायच्याच बंद होतील. बरकाळे सरांचा पारा अजूनही खाली आला नव्हता. देसाई सर म्हणाले, अरे हो, नक्की काय झालंय ते तर सांगा, आम्हाला समजू तरी द्या. आता बरकाळे सर जरा सावरले. अहो सर, त्या 9वी अची मुलं फारच बिघडलीत. एवढ्याशा वयात आता चिठ्ठ्या लिहायला लागलीत. काय करायचं सांगा? अहो पण चिठ्ठ्या लिहिणं काय वाईट नाही. तुम्ही नाही का वर्गात पत्र लिहायला शिकवत? देसाई सरांच्या या टिप्पणीवर बरकाळे सर तडकलेच. काय हो सर, तुम्ही पर्यवेक्षकच असं बोलायला लागल्यावर आम्ही काय करायचं? वर्गात हुल्लडबाजी होईलच की. सगळ्याच वर्गात धुडगूस घालतील पोरं. काम कसं करायचं शाळेत? शाळेची धर्मशाळा होईल की. देसाई सर समजावणीच्या स्वरात म्हणाले, अहो चिडताय काय असं? तुम्ही अजूनही नाही सांगितलं नक्की काय घडलंय ते. आम्ही काय समजायचं? कसा निर्णय घ्यायचा? यावर बरकाळे सर सावरत म्हणाले, हे बघा सर, त्या 9वी अ मध्ये सुजाता इनामदार आहे ना, तिच्या वहीत कोणीतरी चिठ्ठी लिहून ठेवली. काय करायचं सांगा? वर्गात चांगला दम देऊन आलोय. असं होऊ लागलं तर पोरी घाबरतील ना. उद्या शाळेत यायच्या बंद होतील. पोरींनी शाळा शिकावी की नको?
आता देसाई सर व इतर सरांना समजले की हा प्रकार काय आहे. जमादार सर म्हणाले, प्रकार तसा गंभीर आहे. एकेकाला झोडपून काढायला पाहिजे. तुम्ही चौकशी केलीत का? कोणी लिहिली ते समजलं का? छे हो, सापडल्यावर असा सोडेन का मी त्याला? बडवतच आणला असता की इकडं सर्वांच्या समोर. हतबल झाल्यासारखे बरकाळे सर बोलले. शाळेतल्या कुठल्याही पेचप्रसंगावर आपणच मार्ग काढू शकतो असे समजणारे लेले सर म्हणाले, सोपं आहे. वर्गातील सर्वांची अक्षरं तपासा. चिठ्ठीतील अक्षरं आणि वहीतील अक्षरं एकसारखी आहेत हे बघितलं की झालं. ताबडतोब चोर सापडेल. लेले सरांची आयडिया सर्वांनाच योग्य वाटली. पण लेले सरांची आयडिया सहजासहजी स्वीकारतील तर ते भांबुरे सर कसले? लगेच त्यांनी शंका उपस्थित केली, आणि चिठ्ठी जर दुसऱ्याच वर्गातल्या मुलानं लिहिली असेल तर? सुतार सरांनी विचार उचलून धरला. हो हो, असंही होऊ शकतं हो. त्यापेक्षा असं करा ना, नववी दहावीतील काही कलंदर मुलं निवडा ना, संशयितांना पकडा आणि त्यांची अक्षरं तपासा. हाही विचार बऱ्याच जणांना पटला. पण असा प्रकार कधीच घडला नव्हता. कोल्हापूर शहराच्या दक्षिणेला शिस्तीचा धाक असणारी ही शाळा. 4000 लोकवस्तीच्या गावात शिक्षणाचा ठसा उमटविणारी शाळा. शिस्तप्रिय आणि आपापल्या विषयात पारंगत शिक्षकवृंद. मुलांच्या प्रत्येक वर्तनावर बारीक लक्ष ठेवणारा शिस्त विभाग आणि याच कारणामुळं आपल्या मुलींना या शाळेत पाठवणाऱ्या पालकांचा प्रचंड विश्वास. म्हणूनच बरकाळे सर एवढे चिडले होते. तशात तेच त्या वर्गाचे वर्गशिक्षक. आपल्या वर्गात हा बेशिस्तीचा प्रकार त्यांना सहन होणारा नव्हता. पर्यवेक्षकांकडून त्यांनी पुढचा तास ॲडजस्ट करून घेतला आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या अक्षरांची तपासणी करायचा चंग बांधून ते नववी अच्या वर्गात पोहोचले. प्रत्येक विद्यार्थ्याची वही घेऊन चिठ्ठीतील अक्षरांचा वहीतील अक्षरांशी कुठे मेळ बसतो का याचा बारकाईने अभ्यास करू लागले. सर्व विद्यार्थी घाबरले. प्रत्येकाच्या मनात उगीचच धास्ती वाटू लागली. चुकून आपल्यावर आळ यायचा आणि नसतं लफडं मागं लागायचं याची अनाहूत भीती मुलांच्या मनात घर करू लागली आणि हळूहळू वर्गात कुजबूज सुरू झाली. तासभर घालवूनही आणि सर्वांच्या वह्या तपासूनही काही मागमूस लागेना. अखेर वैतागून बरकाळे सर बाहेर पडले आणि स्टाफरूममध्ये येऊन आपला संताप प्रकट करू लागले.
एवढ्या वेळात या विषयाची बरीचशी चर्चा स्टाफरूममध्ये झाली होती. काही शिक्षिकाही यामध्ये वेगवेगळे मार्ग सुचवत होत्या. शिवारे मॅडमनी एक मार्ग सुचवला. बरं का बरकाळे सर, एक काम करा. सुजाता इनामदारची छेड काढणारा किंवा तिच्या मागे मागे जाणारा एखादा संशयित मुलगा आहे का बघा. तिला व तिच्या मैत्रिणींना विचारा, लगेच सापडेल. बरकाळे सर म्हणाले, हो हो मॅडम, धन्यवाद. चांगला मार्ग सुचवलात. बघू, तेही बघू, ते सुद्धा बघू, शोधून काढू आणि असा फोडून काढू की पुन्हा कोणाचं धाडसही नाही होणार असं करायचं. एक दोन दिवस असेच गेले. सर्व सर हळूहळू यात लक्ष घालू लागले. आपापल्या परीने मार्ग सुचवू लागले. एवढ्यात सुजाता इनामदारने आणखी एक चिठ्ठी मराठीच्या पुस्तकात सापडल्याचं सांगितलं. आता मात्र बरकाळे सर अस्वस्थ झाले. त्यांनी चौकशीचा सपाटाच लावला. पुस्तक कोठे होते, दप्तर कोठे होते, चिठ्ठी कधी सापडली, त्यावेळी इतर मुले कुठे होती, तास कोणाचा होता, या सर्वांची चौकशी सुरू झाली. सुजाताच्या सांगण्याप्रमाणे सहावी तासिका शारीरिक शिक्षणाची होती. सर्व मुले क्रीडांगणावर होती. तीही इतर मुलींबरोबर खो खो खेळत होती. तासिका संपल्यावर परत वर्गात आली. मराठीचे पुस्तक दप्तरावर डेस्कमध्ये होते. त्यात चिठ्ठी होती. बरकाळे सर व दिंडे सरांनी छानबीन सुरू केली. अगोदरची चिठ्ठी व दुसरी चिठ्ठी यातील अक्षर सारखेच होते. प्रेमाची मागणी, सुजाताच्या सौंदर्याचं वर्णन, तिच्या गुणांचं कौतुक आणि शेरोशायरीतून चिठ्ठी आकर्षक बनवली होती. सुजाता तशी सामान्यच मुलगी. नाकीडोळी जरी चांगली असली तरी फारच सुंदर वगैरे नव्हती. चार चौघीत उठून दिसणारी तर अजिबात नव्हती. हुशार म्हणावे तर 70 टक्क्यांवर कधीच मार्क घेऊ शकली नाही. बरकाळे सरांना सारा प्रताप आव्हानात्मक वाटू लागला. त्यांची अस्वस्थता, चिंता आणि प्रयत्न पाहून इतर शिक्षकही त्यांना मदत करू लागले. चिठ्ठी लिहिणाऱ्याचा काही क्ल्यू मिळतो का ते पाहू लागले. गुप्तपणे इतर विद्यार्थ्यांकडून माहिती काढण्याचा प्रयत्न करू लागले. शाळेतील काही आगाऊपणा करणारे दंगेखोर, खोडकर मुलं शोधून त्यांच्या वह्या घेऊन चिठ्ठीतील अक्षरांचा संदर्भ लागतो का याचे परीक्षण करू लागले. पण काही केल्या पत्ता लागेना. कुठलाच संदर्भ जोडता येईना.
अनेक वेळा स्टाफरूममध्ये चर्चा होऊ लागली. तर्कवितर्क लढवले जाऊ लागले. आणि अकस्मात परीट सरांच्या डोक्यातून एक भन्नाट विचार बाहेर पडला. म्हणाले, अहो बघा, नाहीतर सुजाता इनामदार स्वतःच लिहून ठेवत नसेल ना ही चिठ्ठी? स्टाफमध्ये एकदम हास्यकल्लोळ उठला. पण थोडाच वेळ. सर्वजणांच्या डोक्यात एकाच वेळी हा विचार घुसला. बरकाळे सरांना एकदम उत्साह आला. उठूनच उभे राहिले. अरे हो, खरेच शोध घेऊया. तिची वही मागवून घेतो. एवढ्यात नववी अ ला मराठी विषय शिकवणारे पाटील सर म्हणाले, अहो कशाला वही मागताय? माझ्याकडे कालच त्या वर्गाच्या गृहपाठाच्या वह्या आल्यात. थांबा, पाहूया, त्यामध्ये तिची वही असेल. पाटील सरांनी लगेच नववी अच्या मराठी गृहपाठ वह्यांचा गठ्ठा काढला. शोध घेऊ लागले. त्यामध्ये सुजाताची वही होती. ताबडतोब बरकाळे सरांनी चिठ्ठी घेतली व अक्षर तपासायला सुरुवात केली. फार काळ लागलाच नाही. बघताक्षणीच उपस्थितांनी ओळखलं, तेच अक्षर. चिठ्ठीतील अक्षर व सुजाताचे अक्षर एकच. बापरे, म्हणजे सुजाताच चिठ्ठी लिहून ठेवते आपल्या वहीत? काय हा प्रकार? काय ही मानसिकता? आताच्या आता सुजाताला बोलवून घ्या. सर्वांसमोर चौकशी करा, असा आग्रह खूप जणांनी धरला. पण देसाई सरांनी समंजसपणा दाखवला. ते म्हणाले, थांबा, असे नको करायला. आपण हे प्रकरण हळूवार हाताळूया. गडबड गोंधळ नको व्हायला. मुलगी कमी वयाची आहे, चांगल्या घरातील आहे. काहीतरी वेगळा त्रासदायक प्रकार व्हायला नको. ठराविक दोन तीन जणांनी चौकशी करायचे ठरले. देसाई सर पर्यवेक्षक होते. वर्गशिक्षक म्हणून बरकाळे सर आणि ज्येष्ठ शिक्षक म्हणून सुतार सरांना बरोबर घेतले. पर्यवेक्षकांच्या केबिनमध्ये सुजाताला बोलावून घेतले. सुजाता बिनदिक्कतपणे आली. आपली चोरी पकडली गेलीये याची जाणीव तिला अजिबात नव्हती. सर्वांनीच ठरवल्याप्रमाणे तिच्याकडून हळूहळू प्रश्नातून माहिती काढून घेतली. आपली चूक पकडली गेल्याचं तिच्या लक्षात आल्यावर सुजाता ओक्साबोक्शी रडू लागली. हात जोडून पाया पडू लागली. कोणाला सांगू नये म्हणून विनवण्या करू लागली. सुजाता एक मध्यमवर्गीय कुटुंबातील सर्वसाधारण मुलगी. दिसायला बऱ्यापैकी असून कोणी मुलगा आपल्याला भाव देत नाही असा तिचा समज झालेला. कोणीच मुलगा माझ्याकडे पाहत नाही, आपल्या मागे मागे येत नाही, गुजगोष्टी बोलत नाही याची तिला खंत होती. इतर मुलींकडे पाहून एखादा मुलगा हसतो, बोलण्याचा प्रयत्न करतो हे तिने पाहिले होते. कॉलेजला जाणाऱ्या तिच्या आतेबहिणीला तिच्या मित्राने दिलेल्या एक दोन चिठ्ठ्याही तिने वाचलेल्या होत्या. आपणासही अशी चिठ्ठी कोणी द्यावी असे तिला मनोमन वाटत होते. पण यातील काहीच होईना म्हणून आपणच चिठ्ठी लिहून आपल्या वहीत पुस्तकात ठेवावी आणि हा प्रकार इतरांना सांगून इतरांचे लक्ष वेधून घ्यावे अशी भन्नाट कल्पना तिला सुचली आणि तिने ती प्रत्यक्षात अंमलात आणली आणि त्यातूनच हा सर्व गोंधळ उडाला होता. धन्यवाद.